या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या तारुण्य पेटिका मुरुम असतात त्यांची कारणे काय आहेत आणि ते कायमस्वरूपी आपल्या आयुष्यातून जातील कसे, या स्वतःचा अनुभव सांगणार आहे. माझा सुद्धा चेहरा कधी काळी 1-2 वर्षापर्यंत खूप खराब झाला होता, परंतु मला जसंही हे रहस्य माहीत पडलं माझ्या बाबाकडून, तसंही मी या गोष्टीवरती आचरण करायला सुरुवात केली. तेव्हापासून जवळपास मी मागील 10 वर्षापासून माझ्या चेहऱ्याला कसल्याही प्रकारचे साबण लावली नाही, क्रीम लावली नाही, पावडर लावली नाही किंवा चेहरा सुंदर दिसण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या सौंदर्य प्रसाधनाचा बाहेरून उपयोग केलेला नाही. तेच रहस्य मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बंधूंनो, ह्या तारुण्य पेटिका होतात का, याची कारणे काय आहेत? तर महत्त्वाचं कारण असं आहे, आपल्या शरीरामध्ये या वयोगटामध्ये प्रचंड शारीरिक आणि हार्मोनल चेंजेस होत असतात आणि अशा वेळेस आपल्या शरीरामध्ये बदल होत असताना जे विषारी पदार्थ आपल्या शरीराच्या बाहेर मल, मूत्र, घाम आणि श्वास यातून बाहेर टाकले जायला पाहिजे, ते व्यवस्थित न टाकल्यामुळे जी घाण आहे ती शरीरामध्ये, रक्तामध्ये तशीच स्टोअर राहते आणि ती त्वचेच्या वरच्या थरावरती येत राहते आणि त्यामध्ये थोडं जरी इन्फेक्शन झालं तर त्यामध्ये फोड येतात, पुरळ येतात, पस तयार होतो, मुरुम तयार होतो आणि आपला चेहरा हा कुरूप दिसायला येतो. त्यातून जर मुरुम जर काढून जर घेतला तर त्या ठिकाणी खड्डे पडतात आणि प्रचंड बेकार चेहरा दिसायला लागतो. तर बंधूंनो, मी सुद्धा या समस्यातून मुक्त झालेला आहे, तुम्हाला सुद्धा मुक्त करू शकतो. व्हिडिओ पूर्ण जर बघितला तर तुमचा सर्व काही क्लिअर कट लक्षात येईल. सर्वात महत्त्वाचं कारण माझ्या दृष्टीने आणि सर्व आयुर्वेद सांगतो, नॅचरोपॅथी सांगते की जे आपलं शरीरातून जे विष बाहेर पडायला पाहिजे, पोट व्यवस्थित साफ व्हायला पाहिजेत, आपल्या शरीरातून घाम जायला पाहिजे, तो जर व्यवस्थित जात जर नसेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर हे सर्वात महत्त्वाचं आणि प्रमुख कारण आहे. दुसरे कारण काय आहे तर अस्वच्छता. अस्वच्छता म्हणजे पोटातली अस्वच्छता आणि बाहेरून आपल्या चेहऱ्याला, त्वचेला, पूर्ण शरीराला व्यवस्थित पाणी न मिळणे आणि चुकीच्या सौंदर्य प्रसाधनांचा उपयोग, खाण्यापिण्याची अनियमितता, पाण्याची शरीरामध्ये पडलेली कमतरता, अति जागरण, या काळामध्ये अभ्यासाचं टेन्शन असल्यामुळे चिंता, राग, द्वेष, कामुक विचार, जागरण, चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स, तंबाखू, बिडी, सिगारेट यासारख्या गोष्टींचं सेवन जर केलं तरी सुद्धा यासारखे आपल्याला प्रॉब्लेम दिसून येतात. फास्ट फूड, जंक फूड, तेलकट, स्टार्चयुक्त मैदा, रवा, आलूचे पदार्थ, अतिशय तेल टाकलेले, पोषण मूल्य शून्य असलेल्या पदार्थांचा फक्त जिभेच्या चवीसाठी जास्तीत जास्त जर आपण जर उपयोग जर केला तर त्या पदार्थांचं सेवन, मांसाहार, मसालेदार, चिवडा, चिप्स, ब्रेड, बिस्किट, चहा, कॉफी, साखर यासारख्या पदार्थांचं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सेवन जर असेल तर हे मुरुमासहित आणि काळे डाग येणे, आपल्या चेहऱ्यावरती खड्डे पडणे, फोड येत राहणे, कोंडा गळणे, केसांची गळती होणे, हे माझ्या बाबाने मला सांगितलं होतं की आयुर्वेद सांगतो की या सर्व ज्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्ही बाहेरून किती जरी प्रयत्न केला, किती प्रकारचे मलम लावले, कितीही इंग्रजी औषधे घेतले, पोटातून घेतले, वेगवेगळ्या प्रकारच्या महागड्या हजारो रुपयाच्या औषधी सुद्धा मी सुद्धा वापरल्या होत्या मला सुरू झाल्यापासून 2 ते 3 वर्षामध्ये, परंतु काहीही रिझल्ट आला नाही. जशी माझी दिनचर्या होती तशी सुरू होती. बाबाचं ऐकत नव्हतो, तेव्हा कंटाळून बाबाला म्हटलो की तुम्ही सांगाल तेच मी फॉलो करतो. तेव्हा बाबांनी मला मार्गदर्शन केलं. काही त्यांनी पोटातून घेण्याकरता काही औषध गोळ्यांचा मला कोर्स दिलेला आहे आणि त्यानंतर माझे हे पूर्ण जे फोड वगैरे दिले पूर्णपणे गेलेले आहेत. मी कधीही कोणताही प्रकारचा मलम क्रीम वापरत नाही, कारण जसाही आयुर्वेदाचा अभ्यास केला, राजीव दीक्षित यांचं ऐकलं की ह्या ज्या बाहेरून आपण कितीही केमिकल जरी वापरत गेलो तरी आपल्याला शून्य रिझल्ट येतो. आपला चेहरा हा आपल्या पोटाचा आरसा असतो. जर आपलं पोट डायजेस्टिव्ह सिस्टीम जर एकदम टकाटक जर असेल तर चेहऱ्याला काहीही लावायची गरज राहणार नाही. आणि जर तुमचं पोट जर डिस्टर्ब झालेलं असेल, पचन संस्था बिघडलेली असेल, तर तुम्ही सोनं जरी उगाळून लावलं चेहऱ्याला तरी सुद्धा तुम्ही सुंदर दिसणार नाहीत. बंधू आणि भगिनींनो, या तुम्हाला मुरुम, फोड, फुरळ, डाग यासारख्या सौंदर्याच्या समस्येतून जर कायमस्वरूपी मुक्त जर व्हायचं जर असेल तर भगिनींनो, दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती आपलं नाव, आपलं वय आणि आपली काय समस्या आहे लिहून पाठवा. बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला घरच्या घरी नीट होण्यासाठी आणखी एक रामबाण उपाय सुद्धा सांगत आहे. तुम्ही जर हा जर केला तर तुम्हाला कदाचित कोणत्याही औषधीची गरज पडणार नाही. फक्त श्रद्धेने हा उपाय करा. तर नित्य उपलब्ध आपल्या महाराष्ट्रात घरोघर मिळणारं एक फळ आहे आपलं लिंबू. लिंबू आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या शरीरामध्ये जी उष्णता वाढत आहे, कारण की आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता आहे. सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही 12 वर्षापासून तर 24-25 वर्षापर्यंत जर असाल तर तुम्हाला जितकं जास्तीत जास्त पाणी पिता येईल, 1 लिटर भरपर्यंत जास्तीत जास्त 1 लिटर आपल्याला पाणी प्यायचं आहे, तर जितकं पाणी पिता येते तितक्या पाण्यामध्ये एक लिंबू पिळा आणि ते पाणी पिया आणि त्यानंतर फिरायला जाऊन तुमचं पोट व्यवस्थित साफ करून घ्या. एक वेळ पोट साफ झालं तर सर्व प्रकारचे प्रॉब्लेम तुमचे त्या दिवसापासून सुटायला सुरुवात होतील. आणि तुमच्या चेहऱ्यावरती बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं जर असेल, काही भाग काळवंडला असेल, कुठे डाग पडला असेल तर ते लिंबू पूर्णपणे चेहऱ्यावरती घासा आणि 15 ते 20 मिनिटांनंतर साधारण कोमट गरम पाण्याने चेहरा पूर्णपणे धुवून टाका. आणि दुसरा एक प्रयोग चेहऱ्यावरती लावण्याकरता सांगत आहे, अर्धा भाग लिंबू पाणी आणि अर्धा भाग गुलाबजल हे दोन्ही मिसळवायचं आणि कॉटनने पूर्ण चेहऱ्यावरती ते लावायचं. त्याला 15 ते 30 मिनिटापर्यंत राहू द्यायचं आणि हलक्या कोमट गरम पाण्याने चेहरा पूर्णपणे धुवून टाकायचा. चेहऱ्याची काळजी घ्यायची, दिवसातून 2 ते 3 वेळा थंड पाण्याने चेहरा धुत राहायचा. कसल्याही प्रकारची क्रीम लावू नका, कसल्याही प्रकारचे त्याच्यावरती लेप लावू नका. हे जे आपले रोमछिद्र आहेत हे मोकळे राहू द्या, त्यांना मोकळा श्वास घेऊ द्या, त्यातून घाम वाहू द्या. व्यायाम करायला सुरुवात करा, सकाळी लवकर उठा. हे जे आणि चुकीचे पदार्थ मुळीच खाऊ नका, आपलं रक्त शुद्ध राहील यावरती लक्ष द्या. चेहऱ्याला सुंदर करणारा आणि तुमच्या संपूर्ण शरीराचा कायाकल्प करणारा हा कोर्स जर तुम्हाला हवा जर असेल तर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती तुमची माहिती पाठवा, आम्ही आपली जरूर मदत करू. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.